नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे कांदा खत व्यवस्थापन किंवा आपण त्याला कांद्यामध्ये कोणतं डोस टाकावं. प्रामुख्याने बघायला गेलं तर कांद्यामध्ये दोन डोस झालं पाहिजे. एक डोस म्हणजे बेसर डोस आणि दुसरा डोस असतो तो एक 40 ते 45व्या दिवशी आपण टाकतो. आता बेसर डोस जर टाकायचा असेल, मग आता सुरुवातीला आपण कांद्याची थोडी पार्श्वभूमी बघू. तर कांदा लागण करताना कांदा तीन प्रकारे लागण केला जातो. एक तर तुमचा बेडवरती लागण केला जातो कांदा, दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्याला वाफा म्हणतो किंवा सारा म्हणतो त्याच्यामध्ये केला जातो, आणि तिसरी गोष्ट म्हणजे सरी वरुंब्यामध्ये केला जातो. पण प्रामुख्याने दोन प्रचलित आहेत त्या किंवा त्याला आपण फेमस म्हणू शकतो. एक तर बेडवरती किंवा साऱ्यामध्ये केला जातो. मग या कांद्याला पाणी कोणकोणत्या प्रकारे दिलं जातं, तर एक तर जो बेडवरती कांदा केला आहे त्याला ड्रीप थ्रू दिलं जातं, जो साऱ्यामध्ये आहे त्याला पाटपाण्यातून दिलं जातं, किंवा अजून तिसरी मेथड आपण त्याच्यामध्ये प्रकार करतो तर तो म्हणजे स्प्रिंकलर इरिगेशनचा, स्प्रिंकलर लावून देतो. म्हणजे तीन प्रकारे आपण कांद्याला पाणी देतो. मग आता कांद्याला जर बेसर डोस सुरुवातीला द्यायचा म्हणला, कोणत्याही पद्धतीने लागण केली तरी बेसर डोस हा द्यावाच लागतो. मग बेसर डोसमध्ये काय द्यावं, तर बेसर डोसमध्ये आपण दोन डोस बघू. त्याच्यामध्ये पहिलं जर तुम्ही बेसर डोस देण्याचा विचार करताय तर त्याच्यामध्ये 2 पोती DAP, त्याला 1846 म्हणतो आपण, किंवा त्याला आपण पर्याय देऊ शकतो सिंगल सुपर फॉस्फेट 2 बॅग, निंबोळी पेंड 2 बॅग म्हणजेच 80 किलो निंबोळी एका एकरासाठी. त्याच्यानंतर त्याच्यात आपण काय देऊ शकतो, 10 किलो सल्फर देऊ शकतो आणि 10 किलो ग्रॅन्युलर फॉर्ममधलं ह्युमिक ॲसिड देऊ शकतो. ह्युमिक ॲसिडचे आपल्याला बकेट मिळते बाजारमध्ये, ते देऊ शकतो. असे हे 4 घटक देऊ शकतो. हे जर तुम्ही देत नसाल तर ह्याला दुसरा आपण पर्याय कोणता देऊ शकतो बेसर डोसमध्येच, तर 20-20-0-13 2 बॅग देऊ शकतो. आणि त्याला अजून आपण 20-20-0-13 जर तुम्ही देत असाल तर सल्फर देण्याची गरज नाही, तिथं डायरेक्ट 2 पोती 20-20-0-13 द्या. त्याच्यानंतर 2 पोती निंबोळी पेंड आणि 10 किलो ह्युमिक ॲसिड ग्रॅन्युलर फॉर्ममधलं बकेट मिळते ते. आता हा झाला बेसर डोस. बेसर डोस झाल्यानंतर बेसर डोस देताना पहिली गोष्ट लक्षात घ्या की आपल्या मातीमध्ये 5 ते 6 इंच बेसर डोस खाली गेला पाहिजे, नाहीतर बरीच जण वरती टाकतात, बेडवरती असेल किंवा साऱ्यामध्ये टाकतात आणि त्यांना असं वाटतं की कांदा लागण करताना ते मुजून जाईल, रेष वाटल्यानंतर आणि माती हलल्यानंतर मुजून जाईल. पण कांद्याची मुळी ही 4 इंचापासून खाली चालू होते, 4 इंच ते 6 इंचापर्यंत मुळी असते. कारण जेव्हा आपण कांदा लावतो तेव्हा मातीच्या खाली कांदा 2 ते 3 इंच खाली कांदा फुगाय लागतं त्याला आणि तिथून खाली मुळी चालू होती. त्याच्यामुळे तुमचं जी खतं देणारे किंवा जे तुम्ही डोस टाकणार आहे तो डोस तुमचा 4 इंचापासूनच खाली पाहिजे, तेव्हाच आपल्या कांद्याला त्याचा फायदा होईल आणि कांदा सडणार नाही किंवा खालून मुळकूज वगैरे त्याची काय होणार नाही. आता दुसरा डोस कोणी टाकावा, ज्यांच्याकडे ड्रीप नाही, ज्यांची साऱ्यामध्ये लागण आहे त्यांनी दुसरा डोस टाकावा. ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी दुसरा डोस असा वरून टाकण्याची गरज नाही. दुसऱ्या डोसमध्ये काय घेऊ शकतोय आपण, तर 12-32-16 आहे, 2 बॅग 12-32-16 घ्या, किंवा त्याला दुसरा पर्याय आपण देऊ शकतो 10-26-26 2 बॅग देऊ शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक बॅग सिलिकॉनची घ्यायची आपल्याला, 40 किलो सिलिकॉन भेटतं ते सिलिकॉनची बॅग घ्यायची. त्याच्यामध्ये 20 किलो सल्फर घ्यायचा आहे. 20 किलो सल्फर घेतल्यानंतर ना ही एवढा डोस तुम्ही त्या ठिकाणी द्यायचा आहे. मग नंतर ना अजून जर समजा ड्रीप आहे ज्यांच्याकडे त्यांनी बेसर डोस काय देण्याची गरज नाही. मग ड्रीपमधून काय देऊ शकतोय आपण, तर आत्ता जर सुरुवातीपासून जर तुम्ही आत्ताची लागण जर आत्ता लागण असेल एक तुमची 10 ते 20 दिवसाची, तर तुम्ही 40 दिवसापर्यंत प्रत्येक पाण्याला 1 किलो 12-61-0 हे वॉटर सोल्युबल जे फर्टिलायझर आहे ते प्रत्येक पाण्याला 1 किलो द्या तुम्ही 40 दिवसापर्यंत. मग 40 दिवसाच्या पुढं ज्यांचा कांदा 40 दिवसात झाला त्यांनी तिथून पुढं काय दिलं पाहिजे, तर तुम्हाला 2 पर्याय आहेत. त्याच्यामध्ये 0-52-34 आहे किंवा 0-60-20 आहे, अशी 2 खतं आहेत. मग ही खतं द्यायची कशी, प्रत्येक पाण्याला तुम्हाला 1.5 किलो 0-52-34 किंवा 0-60-20 1.5 किलो प्रत्येक पाण्याला द्यायचं आहे तुम्हाला हे 80 दिवसापर्यंत. 40 ते 80 दिवसापर्यंत 0-52-34 किंवा 0-60-20 1.5 किलो प्रत्येक पाण्याला द्यायचं आहे. जास्त प्रमाण देण्याची गरज नाही. नाहीतर शेतकरी काय करतात, एका आठवड्यातनं देतात 5-5 6-6 किलो देतात, तशी देण्याची गरज नाही. 1.5 किलो प्रत्येक पाण्याला जरी दिलं तरी ते लागेल तसं त्याचं ॲब्सॉर्प्शन करून घेतं आणि वाढ चांगली होते. आता हे झालं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशचं, म्हणजे नत्रस्फुरस पालाचं झालं किंवा बेसोडोस झाला. आता कांद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट. तर मायक्रोन्युट्रिएंट देताना काय करा, ह्या खतांसोबत मिक्स करून अजिबात मायक्रोन्युट्रिएंट देऊ नका. मायक्रोन्युट्रिएंट द्यायचा ना ज्यांच्याकडे ड्रीप आहे किंवा पाटपाणी काही असू द्या, तुमचं ड्रीप असेल किंवा पाटपाणी असू द्या, तुमचं मायक्रोन्युट्रिएंट जाताना तुमचं 40व्या दिवशी, 60व्या दिवशी आणि 80व्या दिवशी असं 3 वेळेस मायक्रोन्युट्रिएंट तुमचं गेलं पाहिजे. ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांना काही करण्याची गरज नाही, डायरेक्ट ड्रममध्ये टाकलं की आपलं ड्रीपमधून जाते. पण ज्यांच्याकडे पाटपाणी आहे त्यांनी काय करा, 200 लिटरच्या बॅलरमध्ये 10 किलो कॉम्बी बॅग डायरेक्ट मायक्रोन्युट्रिएंटची बाजारामध्ये भेटते, कोणत्याही कंपनीची घ्या तुम्ही. मग ती तुम्हाला 250 रुपयापासून 500 रुपयापर्यंत जशी घेईल तशी तुम्हाला मग पुढंपर्यंत आहे त्याची प्राईस. कोणत्याही कंपनीची 10 किलो मायक्रोन्युट्रिएंट घ्या, ते 40व्या दिवशी, 60व्या दिवशी आणि 80व्या दिवशी गेलंच पाहिजे. म्हणजे तुमचं जर पाटपाणी असेल तर पाटपाण्यातून काय करा तुम्ही, एक 200 लिटरचा बॅलर घ्या, त्याच्यामध्ये ते वता आणि बारीक कॉक करा किंवा दुसऱ्या छोटा एक 50 लिटरचा बॅलर घेऊन त्याला कॉक करून गेलंच पाहिजे ते. हे गेल्यानंतर काय होईल, तुमची पात पिवळेपणा वगैरे कुठं दिसणार नाही, माना वगैरे बळ होतील आणि जास्त पाता पिळाव जाणे कांदा किंवा असं प्रमाण होणार नाही आणि टिकवण क्षमता कांद्याची नंतर वाढेल. आणि 90 दिवसाच्या पुढचं तुम्हाला जर बघायचं असेल, म्हणजे 80 दिवसापर्यंत आपण 05234 देणारच आहे, तिथून पुढं तुम्ही 2.5 किलो प्रत्येक पाण्याला 0-0-50 द्या. काढणीच्या 15 दिवस आधीपर्यंत बंद करा खतं. एवढं व्यवस्थापन जरी केलं तरी आपण कांद्याचं एक रेग्युलर उत्पादनापेक्षा चांगलं उत्पादन घेऊ शकतो. धन्यवाद. AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन फॉलो करा. धन्यवाद.